काल पुण्यामध्ये म्हणजे भल्या भल्या राजकारणाच्या उरामध्ये धडकी भरवणारी जी गर्दी जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ उसळून आली होती, त्यावरून एक असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची दंगल आता विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने अधिक भडकणार आहे. आणि मग या राजकीय दंगलीला जबाबदार कोण? शरद पवार जबाबदार आहेत, देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत, छगन भुजबळ जबाबदार आहेत, एकनाथ शिंदे जबाबदार आहेत, उद्धव ठाकरे जबाबदार आहेत, नाना पटोले जबाबदार आहेत, की अजून कोण जबाबदार आहे? याला या ना त्या फरकाने सगळेच नेते जबाबदार आहेत असं त्याचा अर्थ निघतो. आणि या राजकारण्यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण मिळवणारच अशी घोषणा, अशी गर्जना ही कुणी केली आहे? ते अर्थातच मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आता मनोज जरांगे पाटील यांचं काय चुकतंय हुकतंय वगैरे याच्यावर खूप चर्चा सुरू आहे, परंतु त्यांच्या मागे जमा होणारी गर्दी जी भाषा बोलते त्या गर्दीचं काय असा प्रश्न जर राजकारण्यांना पडत नसेल तर हे महाराष्ट्राचं मोठं दुर्दैव आहे. आणि आपण त्याच अनुषंगाने अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. गेल्या एक दीड वर्षापासून आरक्षणाच्या मुद्द्यावरून maharashtra हादरून गेलेला आहे आणि त्याचं खरं कारण म्हणजे राजकारण. म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये जो लाठी हल्ला झाला त्याच्यानंतर तो लाठी हल्ला करायला लावला गेला. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसा आदेश दिला होता असा आरोप करत त्याला पूर्ण हवा दिली गेली आणि त्याच्यामधलं तथ्य कितपत आहे याचा शोध न घेता राजकारण सुरू झालं. देवेंद्र फडणवीस यांनी बिनशर्त माफी मागितली, परंतु सरकार म्हणून ते अनेक अर्थाने चुकले. त्यांचे धोरणं जे आहेत ते चुकले, त्यांचं बोलणं चुकलं. या आंदोलनाला हवा कशी दिली जाईल याकडे त्यांचं अधिक लक्ष. म्हणजे आता अंतर्गत राजकारण म्हणजे राजकारण हे समूहासमूहामध्ये किंवा पक्षापक्षामध्ये किंवा संस्थात्मक नसतं, तर ते वैयक्तिक सुद्धा असतं. ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांना असा शब्द दिला की मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सरकार निश्चित पुढाकार घेईल. आता नंतर काय त्याची लांबण लागली तो भाग वेगळा आहे. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी असं एक वक्तव्य केलं की डीएन आमचे ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे, ते आंतरवाली सराटीकडे फिरकले सुद्धा नाही, बाकी सगळे नेते फिरकले. परंतु आज काय दिसतंय, भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणजे तुमचे धाराशिवचे राणा वगैरे सगळे आमदार आता आंतरवाली सराटीकडे येतात, भेटतात, सगळी चर्चा करतात, जरांगे पाटलांना भेटतात. याच आमदारांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने लोकसभा निवडणुकीनंतर असं सांगितलेलं आहे की आता तुम्ही मनावर घ्या, आपण काय काय केलेलं आहे, एसीबीसीचं आरक्षण काय केलेलं आहे, अमुक काय केलेलं आहे, सारथी काय केलं आहे, हे जाऊन सांगा गावागावामध्ये. ते सांगायचं बाजूला राहिलं आणि जरांगे पाटील यांच्याशिवाय आपलं काही खरं नाहीये, त्यांचा दृष्टिकोन आपल्या बाबतीत थो म्हणजे चांगला पाहिजेत, म्हणून हे लोक चकरा कुठं मारतात आहे भाजपचे मराठा आमदार, तर जरांगे पाटील यांच्याकडे मारतात. परिस्थिती बघा. दुसरीकडे आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हवा दिली, शरद पवारांनी हवा दिली. काल ते तुमचे शशिकांत शिंदे ते जे साताऱ्याचे जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांना भोवळ येताच ते रुग्णालयामध्ये पोहोचले, त्यांनी काळजी घेतली, इथपर्यंत ठीक आहे. परंतु ती जी गर्दी, साताऱ्याची गर्दी, इकडं पुण्यामधली गर्दी, ही गर्दी जमवली कोणी, सोबत कोण होतंय, काय होतंय, याचा आता सत्ताधारी आपापल्या पद्धतीने बोलतील. आणि छगन भुजबळ जे गेल्या पंधरा दिवसापासून गप्प गप्प होते, मग जरांगे पाटील यांनी प्रश्न विचारला की हे बाबा का गप्प आहे, मग ते का बाबा काल बोलला. म्हणजे पुन्हा त्यांनी ती सगळी जी काही जरांगे पाटील यांची जी काही त्यांच्यावर जी काही टीका करायची होती ती अति त्वेषपूर्ण अशी टीका केलेली आहे. आता ह्या सगळ्या ज्या घटना घडतात आहे, म्हणजे बार्शीच्या रस्त्यावर शरद पवारांना अडवणं, त्यांच्या गाडीवर त्यांना जाब विचारणं, नाना पटोले, चेनिथला हे प्रभारी जे आहेत काँग्रेसचे त्यांना जाब विचारणं, या घटना असतील किंवा इतर अनेक घटना घडत आहेत maharashtra त, त्या जर एकूण लक्षात घेतल्या तर आता भारतीय जनता पार्टीला ज्या वेळेला पराभव लोकसभेमध्ये स्वीकारावा लागला आणि मनोज जरांगे पाटील यांचा थोडा बहुत परिणाम झालेला आहे असं म्हणण्या म्हणणारे भाजपचे सगळे नेते आता आक्रमक झालेले आहेत. आणि मग त्या आक्रमकतेचा काय काय परिणाम आहे, मग आता फडणवीसांचा अंतर्गत गेम प्लॅन काय, जसं जरांगे गोट गोटाकडून असं बोललं जात आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या दारामध्ये काही मराठा पाठवायचे, ज्या मराठा आंदोलकांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांना कामाला लावायचं, त्यांनी इकडे हे ते करायचं, फाडाफोड करायचं. मग जरांगे पाटील आरोप करतात की देवेंद्र फडणवीस आणि बाकीचे सत्ताधारी छगन भुजबळ असतील, मला चहूबाजूनी घेरलं जात आहे आणि मला तुम्हाला सा साथ पाहिजे, ती कुणाची पाहिजे, ती तुमची पाहिजे, मराठा जातीची पाहिजे. आणि मग ते असं ते आव्हान करत आहेत. मग आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आता केंद्र सरकार काय करतंय, तर केंद्र सरकार सरळ सरळ बघायची भूमिका घेत आहे.
महायुतीमध्ये जे काही अंतर्गत म्हणजे आता एकनाथ शिंदे यांना श्रेय मिळू नये म्हणून मग एकदा तर अशा बातम्या भरपूर येऊन गेलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तथ्य देखील आहेच की एकनाथ शिंदे यांनी या मनोज जरांगे पाटील यांना सगळं बळ पुरवलेलं आहे. म्हणजे त्यांच्या जखमांवर आरोग्य उपचार करणे किंवा इतर अजून काही रसद पुरवणे असं त्यांनी केलेलं आहे. असा आरोप कुठून केला गेलेला आहे? तो भार भारतीय जनता पार्टीच्या गोटातून अंतर्गत खाजगी पातळीवर केला गेलेला आहे. मग गप्प बसतील ते फडणवीस कसले, मग त्यांनी ते केलं. मग नंतर आता शरद पवार कसे मागे आहेत, मग विधिमंडळामध्ये चर्चा आली, सगळीकडे झाली, एस आय टी नेमली, राजेश टोपे यांच्या समर्थ कारखान्यावर कशा मिटिंग होत होत्या, सोशल मीडिया हँडल्स कोण सगळं सगळं बघत होतं, कसं फिरवलं गेलं, कसे फेक नॅरेटिव्ह तयार केले गेले वगैरे याची सगळी चौकशी. आता गृहमंत्री असल्यामुळे सगळं इत्यंभूत प्रत्येक गोष्टीची बातमी, बित्तम बातमी त्यांच्या हातामध्ये. पण तरी देखील आपण कुठेतरी कमी पडतो, एवढी माहिती हातामध्ये असून देखील आपल्यावरच टीका केली जाते. जरांगे पाटील आपल्याला आपल्याला टार्गेट करत आहेत, म्हणून मग सगळी जी पलटण आहे ती सगळी कामाला लागली भारतीय जनता पार्टीची. आता विधानसभा निवडणुकीमध्ये करायचं काय, लाड महाजन राणे वगैरे वगैरे सगळे एकदम बोलायला लागलेले आहेत. मग कोणकोणत्या भाषेमध्ये ते बोलतात आहेत, मग जरांगे पाटील यांच्या भाषेमध्ये ते बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला की जरांगे पाटील अजून सव्वा शेरा सव्वा शेर आहे, म्हणजे ते कुठल्या शब्दामध्ये बोलतात, काय शिव्या घालतात वगैरे ते सगळ्यांना आता माहिती आहे. काल देखील पुण्यामध्ये बोलत असताना त्यांनी ज्या पद्धतीने याच्या मुंडक्यावर पाय देतो, राजकारण्याच्या मुंडक्यावर पाय देतो करून दाखवतो वगैरे, हे जी काही भाषा वापरलेली आहे ती भाषा ती थांबवायला तयार नाही, कारण ती सामान्य माणसाची भाषा आहे, गावामध्ये बोलणारी भाषा आहे, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये बोलली जाणारी भाषा आहे, शेताच्या बांधावर बोलली जाणारी भाषा आहे, गरीब जे बोलतात ती भाषा आहे. त्या भाषेमागचा जी त्याची जी वेदना आहे ती वेदना लक्षात घेतय कोण, आणि ती घेत नसल्यामुळं आणि फक्त राजकारण करायचं आहे. मग वारंवार असा प्रश्न विचारला जातो की प्रस्थापित सगळे जे आहेत प्रत्येक पक्षामध्ये, मग जरांगे पाटील यांनी काल असं बोलताना म्हटलेलं आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन या प्रश्नाचा विचार तुम्ही केला पाहिजे, आणि लोकांना ते पटतंय. आता त्यांना हे पटतंय, जसं प्रकाश आंबेडकर म्हणले इतके इतके आमदार एकशे एकोणसत्तर आमदार याच्यामध्ये आहेत, मग त्या आमदारांनी आतापर्यंत केलं काय? ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी सगळ्या बीडमध्ये जाळपोळ वगैरे नको ते अघोरी प्रकार घडले त्याच्यामध्ये, आणि ते घडल्यानंतर सगळा सगळ्या पक्षातले मराठी आमदार मंत्रालयाच्या बाजूला जे काही गांधी पुतळा आहे का त्या पुतळ्याजवळ आले आणि आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा वगैरे असं ते म्हटले. त्याच्यानंतर काय झालं, ते एसीबीसीचं आरक्षण दहा टक्के दिलं गेलं. ते आरक्षण तुम्हाला द्यायला सांगितलं कोणी असा प्रश्न विचारला जरांगे पाटील यांनी. आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे, सगळे सोयऱ्याचा विचार करा, सरसकट विचार करा, हे सगळं. मग आता काल त्यांनी जे म्हटलेलं आहे, त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे, काय विचारलेला आहे प्रश्न, की तुम्ही एसीबीसीचं आरक्षण दिलं जे आम्ही मागितलं, तुम्ही ह्या मधल्या घोळामध्ये जे ईडब्ल्यू एसचं आरक्षण होतं ते रद्द करून टाकलं आणि कुणबी म्हणून प्रमाणपत्र जे द्यायचं आहे ते आरक्षण त्याच्यावर देखील तो तुमचा वाद तुमचा अजून काही ठरत नाही. म्हणजे आम्हाला द्यायचं तर आता तुम्ही सध्या तुम्ही जोपर्यंत निर्णय घेता येत नाही ते तिन्ही आरक्षण लागू ठेवा, जेणेकरून मुला मुलींचं नुकसान होणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग आता याच्यामध्ये कोण अडकलेलं आहे, आपल्या शब्दामध्ये आपल्या कृतीमध्येच अडकलेलं कोण आहे, तर ते सत्ताधारी अडकलेले आहे. मग त्याचा दोष द्यायचा आहे कुणाला, तो शरद पवारांना द्यायचा आहे, उद्धव ठाकरेंना द्यायचा आहे की नाना पटोलेंना द्यायचा आहे. मग आता जर असं बोललं तर मग ते या बाजूची त्या बाजूची पुन्हा राज काय, म्हणजे ही जी काही सगळ्या पद्धतीची फाळणी maharashtra त भारतामध्ये ज्या पद्धतीने करण्यात आलेली आहे, जातीपातीचं राजकारण असो, एखादी गोष्ट जर चांगली म्हटलं तर हा त्या बाजूने बोलतोय, तो त्या बाजूने बोलतोय असं म्हटलं जातं. काल राज ठाकरे ज्या वेळेला marathwada मध्ये आले ते त्यावेळेला त्यांनी अनेक निष्कर्ष त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काढले ते की आता आरक्षणाची गरजच काय वगैरे असं ते बोलले. आर्थिक आरक्षण लागू केलं पाहिजे, मग ते वाटतंय सगळ्यांना वाटतंय तसं केलं पाहिजे, पण ते बोलण्याचं धाडस कोण तुम्ही केलंय. परंतु सध्याची जी काही परिस्थिती आहे, आरक्षणाची गरज जी आहे ती गरज कुणाला निर्माण झालेली आहे, का निर्माण झालेली आहे, त्याचे काय धागेदोरे आहेत, याच्या याच्या खोलात जाऊन कोणी विचार करायचा, तो राजकारण्यांनी नाही करायचा, मग इतर म्हणजे कुणी करायचा. उलट आता ज्या वेळेला एल्गार मेळावा झाला काल ओबीसी समाजाचा, अतिशय पोट तिडकेने लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, बाकीचे सगळे नेते बोलले, छगन भुजबळ तर बोलले. त्यांचं जे ओबीसी समाजाच्या वतीने जी काही त्यांच्या मनामध्ये जी भीती आहे आणि जी काही नेमकी वस्तुस्थिती आहे, जातींची संख्या असेल, मंडल कमिशन असेल, आणि आता हे जर जात गणना वगैरे हे सगळं का केली जात नाही वगैरे असे सगळे जे प्रश्न असतील, परंतु आडूआडून कुठं चाललं होतं ते काँग्रेसच्या नेत्यांवर टीका कर, याला याच्यावर टीका कर, म्हणजे अमुक नेत्यांनी एकाने मुख्यमंत्र्यावर टीका करायची, एकाने त्याच्यावर करायची, म्हणजे कुठंच म्हणजे भरपूर अशी त्याच्या राजकीय कुठंतरी तो असा उग्रवास तो असा आजूबाजूला येतच होता.
मग याचं राजकारण केलेलं आहे, म्हणून ही आरक्षणाची राजकीय दंगल असं म्हटलं पाहिजे आणि ती पेटलेली आहे. आणि मग मनोज जरांगे पाटील यांना जो प्रतिसाद मिळतोय आणि तो याचमुळे मिळतोय. तुम्ही त्यांची मागणी काय वगैरे आरक्षण काय थोडंसं बाजूला ठेवा, परंतु राजकीय जी पद्धत आहे आतापर्यंत जे maharashtra ने पाहिलेलं आहे, भोगलेलं आहे, ते ते त्या वेदना आहेत सामान्य माणसाच्या मनातल्या, त्या वेदना मराठा समाजाची जी गर्दी आहे ते एक प्रतीक मानायला पाहिजे आणि ते सगळं गोळा होतंय. मग असं आता हे किती दिवस चालणार? अर्थात आता निवडणुकीमध्ये चालणार, पूर्ण सहा आठ पक्ष आप आप आपसामध्ये काय करणार हे सगळं दिसणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा वेळोवेळी किंवा देवेंद्र फडणवीस हे म्हणतात की आम्हाला टार्गेट केलं जात आहे वगैरे वगैरे, त्याची जी काही कारण मीमांसा आहे ती आपण करतच राहू. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.